मित्रो, बेरोजगारीचा भस्मासूर वाढत आहे. या बेरोजगारीला थांबवण्याचे वेगवेगळे उपाय करण्यात येत आहेत, तरी पण बेरोजगारी काही थांबायला तयार नाही. आजच्या भागामध्ये मी आपल्यासमोर या बेरोजगारीला थांबवण्यासाठी ग्रामीण भागातून काही प्रयत्न होऊ शकतात का, तिथं काही करता येऊ शकते का, शेती पूरक उद्योग, शेती मालावर प्रक्रिया करणारे उद्योग, काही लघु उद्योग, कुटीर उद्योग, गृह उद्योग असे आपण जे शब्द वापरतो, तर या माध्यमातून ही बेरोजगारी आपण थांबवण्यासाठी प्रयत्न करू शकतो. यामुळे वाढतं शहरीकरण हे देखील काही प्रमाणामध्ये जे एका शहरामध्ये जी गर्दी होत आहे हे सुद्धा थांबवता येते. तर काय काय करता येऊ शकेल या संदर्भानं मी काही गोष्टी सूचित करणार आहे, काही गोष्टी सांगणार आहे. पूर्वी ग्रामीण भागामध्ये बेरोजगाराची एवढी समस्या जाणवत नव्हती. शिक्षणाचं प्रमाण कमी होतं, प्रशिक्षणाचंही प्रमाण कमी होतं. गावामधून, आता मी ग्रामीण भागातलाच आहे, गावात ते 4-2 मुलं शिकल्यानंतर काहीच काम नव्हता, पारावर बसून नोकरीची वाट पाहणारे काही जणच राहायचे फक्त. आता प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. हे अतिशय याकडे गांभीर्यानं बघावं लागणार आहे. केवळ विनोद करून यावर हा विषय थांबणार नाही किंवा प्रत्येक गावामध्ये 100-200 लग्नाचे पोरं हात बरं आणि त्यांना नोकऱ्या नाहीत, काही नाही, त्यामुळे त्यांना कोणी पोरी द्यायला तयार नाही वगैरे अशा पद्धतीनं बोललो म्हणजे एखाद्या भाषणामध्ये, बैठकीमध्ये म्हणजे आपण विषय संपला असं होत नाही. कारण प्रश्न सांगून फक्त प्रश्न मांडून जमणार नाही, त्याच्यावर काहीतरी उपाय करणं गरजेचं आहे. अंधार आहे, अंधार आहे किती दिवस सांगायचं? अंधार आहे ठीक आहे, पण पणती लावता येते, हेही आपली जीत आहे.
तर आता विशेषतः मुलीच्याही बेरोजगारीचा प्रश्न फारसा नसायचाच, कारण मुलगी शिकली थोडी भाव की फारसं शिकूच दिलं जायचं नाही. 10वी 12वी झाली, काही जणांचं तर 10वीच्या अगोदरच लग्न व्हायचे मुलीच्या, आणि मग तिला संसार लावून दिलं. संसार हेच तिच्या करिअरचा विषय, हाच तिचा उद्योग, हाच तिचा व्यवसाय, हाच तिचा व्यापार, हे सगळं तिचं होत असायचं संसार म्हणजे. तर आता युवती देखील ग्रामीण भागातून रोजगाराची मागणी करत आहेत. हे आपण बदलतं स्वरूप लक्षात घेणं आता गरजेचं आहे. आता काय करता येऊ शकते या संदर्भामध्ये मी आपल्यासमोर सांगतोय. शेतीला पूरक असे काही जोडधंदे करणं गरजेचं आहे. कारण आता काय झालेलं आहे की दिवसेंदिवस शेतीचे तुकडे तुकडे होत आहेत. वाढती लोकसंख्या आणि शेतीचे तुकडे, शेतजमिनीचे तुकडे होत आहेत. काही जणांना आता परिस्थिती अतिशय गंभीर होत आहे. काही जणांना अर्धा एकर सुद्धा जमीन राहिली नाही. आता ज्यांना अर्धा एकरच जमीन नसेल तर त्यांनी आऊत कुठं ठेवायचा, त्या अर्धा एकरामध्ये काय करायचा असा प्रश्न, त्यावर 4-5 लोकांचा रोजगार, कोरडवाहू शेती करणाऱ्याला आणि अर्धा एकरमध्ये काय पिकणार आहे, किती पिकणार आहे आणि त्याच्यातून रोजगार त्यांच्या हाताला काही मिळणार आहे का आणि त्यांचा उदरनिर्वाह उत्तम पद्धतीने होणार आहे का. ते अर्धा एकर शेती आहे, समजा पाऊसच पडला नाही, सगळे हे होऊन जाते, वाळून जाते. जास्त पाऊस पडला पिवळं पडून जाते. पुन्हा तर त्यांच्या घरी विहीर किंवा तलावाचं पाणी नसेल तर उन्हाळ्यामध्ये काहीच घेता येत नाही. आयुष्याचाच उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये जिथे पाण्याची सोय नाही त्यांच्या अशा माणसांना आयुष्याचा उन्हाळा होतो आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. या उन्हाळ्यामध्ये अनेक जण होरपळून आत्महत्या करत आहेत. ही बाब आपण अतिशय प्रकर्षानं जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग ग्रामीण भागामध्ये गावागावामध्ये उभा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होणं अतिशय गरजेचं आहे. कारण काहीच व्यापारी, मुठभर व्यापारी, मुठभर उद्योजकच कोट्याधीश होत आहेत. म्हणून आपल्या देशामध्ये असं म्हटलं जाते 5% लोकांकडे 95% श्रीमंती आणि 95% लोकांकडे 5% श्रीमंती, पैसा. श्रीमंती याचा अर्थ पैसा. इतकं आर्थिकदृष्ट्या याच्यामध्ये आकडे इकडे तिकडे होऊ शकतात. हा, तर म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक विषमता या देशामध्ये आहे आणि या आर्थिक विषमतेला रोखण्यासाठीच काही प्रयत्न होतील फारशी शक्यता दिसत नाही, कारण आता भांडवलदारांना सोबत घेऊन निवडणुका लढवणं सुरू आहे. आणि जर प्रयत्न जर झालेच, त्यांच्या संपत्तीचा काही प्रमाणाचा विनियोग या देशाची बेरोजगारी जर दूर करण्यासाठी झाली तरी काही करत एक चांगलं वातावरण तयार होऊ शकते. तर मी या निमित्तानं आपल्याला सांगतो की शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग जर आम्ही गावागावात झाले तर आर्थिक विकेंद्रीकरण होईल, आर्थिक सत्तेचं विकेंद्रीकरण व्हायला मदत होईल. गावातला माल गावात थांबून त्याच्यावर प्रक्रिया करून गावातला जो काय बाहेर मालावर प्रक्रिया करून जे नफा ते कमवतात ते गावातच नफा राहील. त्या मालावर प्रक्रिया करणारे उद्योग जर आम्ही उभा करू शकलो तर बेरोजगारांना काम देखील आम्ही देऊ शकतो. या दिशेनं आपण प्रयत्न करण्याचा आहे. आपल्याला काही काही उद्योग करता येऊ शकतात या संदर्भात मी थोडेसे काही संदर्भ आपल्यासमोर ठेवणार आहे. पापड उद्योग करता येते, पापड तयार करते, पापडांना मागणी आहे. ग्रामीण शहरी भागामध्ये अनेक महिला कामाच्या निमित्तानं म्हणा, नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या व्यापाराच्या निमित्तानं त्या बिझी ज्या असतात त्यांच्याकडून या पापडाला खूप मागणी आहे. अनेक हॉटेलमध्ये पापडाला खूप मागणी आहे. या दृष्टिकोनाने अनेक खानावळी आहे तिथं पापडाला मागणी आहे. तर आपण हे पापड उद्योग तयार करू. पापड जर तयार केले तर त्याच्यातून आपण पैसा कमवू शकतो. याचं एक उदाहरण म्हणजे लिज्जत पापड उद्योग ज्या 7 महिलांनी समोर येऊन केलेला आहे असं सांगितलं जातं. आजही लिज्जत पापड आहे आणि त्या लिज्जत पापडची प्रेरणा घेऊन महिलांनी या दिशेने पाऊल उचललं तर, कारण बचत गट, अनेक बचत गटाबद्दल मी पुढच्या भागात सांगणार आहे. काही बचत गटाने आत्मनिर्भरतेच्या दिशेने पाऊल टाकलेलं आहे. त्या बचत गटाची माहिती मी पुढच्या भागात देईल. तर शेतीला पूरक असे जोडधंदे आपण करता येऊ शकतात.
विशेषतः आपण तूप उद्योग करू शकतो, तूप विकण्याचं काम करू शकतो. ताक तयार करून ताक विकणे, दही करून दही विकणे, दूध विकणे, ह्या उद्योगाला सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करू शकलो तर दुधाची पावडर तयार करून सुद्धा <clears throat> विकता येऊ शकते. एवढंच नव्हे तर नासलेलं दूध किंवा दुधाचं पनीर बनवून सुद्धा आपण विकू शकतो. पनीरला सुद्धा खूप मागणी शहरी भागात आहे आणि काही जण ह्या तूप, पनीर, दूध विकून आपल्या घरातली बेरोजगारी दूर करण्याचं काम अनेक कुटुंबांनी केलेलं आहे, हे या निमित्तानं आपल्याला मी सांगू इच्छितो. आता मी सोलापूरच्या भागामध्ये गेलेलो असताना तिथं भाकरी महिला करतात, त्या वाळवून त्या भाकरी विकतात. त्याच्यात आपण ज्याला मिरचू म्हणतो, चटणी आणि भाकरी, ते वाळलेली भाकरीसुद्धा सोलापूर परिसरामध्ये विकली जाते. पण ते नांदेड परिसरामध्ये भाकरी अशी विकण्याचं काम केलं जात नाही, पण त्याही भाकरीला मागणी आहे. आपण ते काही करता येऊ शकते का, या दिशेनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. मसाले तयार करून आपण विकू शकतो. मसाला उद्योगालाही सुद्धा मागणी आहे. जे खाण्याच्या संदर्भामध्ये जे काय आहे. आता एक दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे शेतामध्ये बऱ्याचदा काय होते, कोथिंबीर बऱ्याचदा लावली जाते, टमाटे, हे सगळं टमाटे, भेंडी, कारलं, कांदा, कोथिंबीर, असे वेगवेगळे मेथी, ह्या सगळे. आणि ते बऱ्याचदा कोथिंबीरीच्या संदर्भामध्ये कोथिंबीर सुद्धा थोडीशी तिला फुलं यायला सुरू होण्या अगोदर जर ती विकली नाही तर ती कामातून गेली असं शेतकरी समजतात आणि मग तिला फेकून दिले जाते, उपळून फेकून दिले जातं. काही जण धान्य करून घेतात आणि फेकून देतात. तर काही येते ते पाणी जर नाही नसेल पुन्हा तर ते धान्य पण येत नाहीत. तर मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की आता डिहायड्रेशन करून अनेक शेतीतून येणाऱ्या फळं आणि भाजीपाल्यांचं त्याची पूड तयार करून विकण्याची प्रक्रिया सुद्धा आपण करू शकतो, पूड तयार करून विकू शकतो. एवढंच नव्हे तर काही काही जण म्हणतात भुईमुंगीच्या शेंगा वगैरे किंवा करडई वगैरे याला भाव नाही असं सांगतात, किंवा सोयाबीनला भाव नाही असं म्हणतात. सोयाबीनचं तेल आपण करू शकलो, सोयाबीन किंवा ह्या याच्यातून जी काही खल्ली म्हणतात, ते खाद्य पेंड, पेंट तयार करून विकू शकतो. या भुईमुगच्या शेंगापासून तेल आणि त्यातून त्याचे पेंट, अशा छोटे छोटे उद्योग आपण ग्रामीण भागामध्ये करता येऊ शकते. त्याचबरोबर आजकाल तर महिला काही जणांना दळायला सुद्धा जायला जावं वाटत नाही शहरी भागामध्ये, तर त्याच्या ते पीठ जर आपण पॅकिंग करून विकू शकलो तर पीठ उद्योग हा सुद्धा एक उद्योग आपण करू शकतो. मिरची पावडर, मिरच्या कुटून मिरच्याचं पावडर आपण विकू शकतो, कारण मिरची बाजारात नेऊन विकली ते भाव येत नाही फारसा, परंतु त्याच मिरचीला जर आपण पावडर करून विकू शकलो तर त्यातून पैसा जास्त येऊ शकतो. एवढे कढीपत्त्याचं सुद्धा पूड, आता पूड तर बऱ्याच गोष्टीचं आहे, कढीपत्त्याचं पूड असेल, मी मला सांगत होतो कोथिंबीरचं काय मेथी असेल, त्याला वाळवून आपण ते विकू शकतो, त्याची पूड करून विकू शकतो. बऱ्याचदा कांद्याच्या संदर्भात मी सांगतो, बऱ्याचदा कांदे फेकून दिले जातात असंही बोलतो आपण. कांदे फेकून देण्यापेक्षा कांद्याला कापून ते जर वाळून त्याची ते सुद्धा विकू शकतो. लसण आपण वाळून विकू शकतो, त्याची पूड करून विकू शकतो. बऱ्याचदा टमाट्याच्या संदर्भात मी सांगेल, टमाटेला आयुष्य कमी असते. जेव्हा टमाटे पिकलेले असतात तर मग ते नासतात मग परत. मग आम्हाला एक लाल चिखल नावाची कथा होती भास्कर चंदनशिवची, त्या मी थोडक्यात सांगेल. जेव्हा तो बाजारात नेतो त्याला भाव कवडी मोल भावानं विकलं जातं, मागितलं जातं, तेव्हा तो शेतकरी अस्वस्थ होतो, त्याला प्रचंड राग येतो, दुःख वाटते, वेदना होते. अक्षरशः तो त्या काही विकलेले विकले थोडे, तर त्या टमाटे असं फेकतो आणि त्याच्यावर नाचतो, त्याचा चिखल होतो एक प्रकार, आयुष्याचा चिखल होतो. केवळ त्या टमाट्याचा चिखल होतो नाही, तर आयुष्याचा चिखल होतो त्याच्या, एक प्रकारे त्याच्या आर्थिक परिस्थितीचा चिखल होतो. म्हणजे सांगायचा मुद्दा हा या निमित्तानं, तर आम्हाला आता अशाच कथा लिहून किती दिवस कथा लिहायच्या आणि किती दिवस सांगत राहायचं याच्यात, तर याच्यावर काही प्रक्रिया आहे, यावर काही उपाय आहे की नाही? तर आम्ही सांगतो या टमाट्याचं डिहायड्रेशन करून करून त्याची पूड आपण विकू शकतो.
टमाटा सॉस जो पदार्थ टमाट्याचा खाण्यासाठी केला जातो तो सुद्धा आपण तयार करून विकू शकतो. पाणी बॉटलचा उद्योग करू शकतो. पाणी ग्रामीण भागामध्ये पाणी अडवा, पाणी जिरवा हा प्रक्रिया करून त्या ठिकाणी बोर पाडून त्या ठिकाणी पाणी आपण पाणीसुद्धा विकू शकतो. पाणी विकूनही पैसा कमी विकता येतो या दृष्टिकोनाने. आणि जाहिराती करायला आता सोशल मीडिया तुम्हाला आहेच, जाहिरातसुद्धा जाहिरातीच्या माध्यमातून तुम्ही हळद आहे, हळद तुम्ही हळदीचं पावडर करून शकता, गुळ तयार करून विकू शकता. वेगवेगळ्या लिंबू असेल, आवळा असेल, आवळा कँडी तयार करू शकता. लिंबाचं जे लिंब आहेत, बऱ्याचदा लिंब पिकले आणि ते तसेच राहतात, तर लिंबाचं तुम्ही लिंबू त्याचा जो रस आहे तो रसाचं पावडर करून ते लिंबू सरबतसाठी विकू शकता. फळाचा ज्यूस तयार करून तुम्हाला विकता येते. फळाचा ज्यूसाचं पावडर करून सुद्धा ते विकता येऊ शकते. हे वेगवेगळ्या चिप्स तयार, आलू चिप्स असेल किंवा अन्य चिप्स असतील, आपण त्या चिप्स तयार करून विकण्याचं काम करू शकतो. आलू जर डायरेक्ट विकले तर त्याला फार कमी भाव मिळतो, पण तेच जर आपण चिप्स केले तर त्याचे कितीतरी पटीनं भाव आपल्याला वाढलेला दिसून येतो. या दिशेनं आपण काही प्रयत्न करावे. आता आपल्याला जर आपली शेती चांगली असेल, म्हणजे हिरवळ तयार करू शकलो त्या ठिकाणी, झाडं छान असतील, शेतीचं मांडव वगैरे, त्या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी किंवा एरवीसुद्धा आपण काही जणांना स्वयंपाक तयार करून जेवण्याचा पार्टी, हुरडा पार्टीला आव्हान करू शकतो, जेवण्यासाठीचं आव्हान करू शकतो. त्या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी लोक त्या ठिकाणी येऊन जेवून सुद्धा पैसे तुम्हाला देऊ शकतात. इथं एका ठिकाणी ग्रामीण भागा परिसरामध्ये एका ठिकाणचं शेतामध्ये त्यांनी एक हॉटेल टाकलेलं आहे. व्हेज आणि नॉन व्हेज तिथं हॉटेल आहे ते. आणि त्या तिथं तो पार्सलसुद्धा पुरवठा करतो असं त्यांना सांगितलंय. नांदेडला वगैरे पार्सल वगैरे करतो असं तो म्हणाला माणूस. आणि त्यातून त्यानं त्याच्या कुटुंबाला स्थैर्य, शेती करता करता हा एक त्या शेतीला पूरक जेवण, तिथं महिला भाकरी करून किंवा चपात्या वगैरे भाकरी, चपात्या, जे काही भात आहे सगळं तयार करून आणि ते भाजी तयार करून वेगवेगळ्या शेतातल्याच भाजीपाला आहे त्याच्याच भाजी तयार करून तुम्हाला तिथे दिलं जातं आणि मग त्यातून ते पैसा कमवतात. म्हणजे अशा मी सूचित करत आहे तुम्हाला, याच्यातलं काय करायचं ते तुम्ही बघा. परंतु यातून काही ना काही नव्हे तर आता काळी मातीसुद्धा, काळी माती, पांढरी माती, सगळेच मातीसुद्धा विकते, फक्त जाहिरात करता आली पाहिजे, ते ग्राहकापर्यंत गेली पाहिजे. या दिशेनं काही प्रयत्न आपण करावे. काही बचत गटाने आत्मनिर्भरतेच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकलेलं आहे. पुढच्या एखाद्या भागामध्ये मी काही बचत गटाची, यशस्वी बचत गटाची माहिती आपल्यासमोर ठेवून त्यांनी कोणते उद्योग करून पैसे कमवत आहेत या संदर्भात माहिती देईल. आणि आपल्याला जर काही बचत गटाची माहिती असेल तर मला माझ्या 9767704604 याबद्दल सांगा. किंवा तुमचे कुठे असे काही उद्योग असतील, असे काही व्यवसाय असतील, असे काही तुम्ही व्यापार करत असाल तर या संदर्भामध्ये माझ्याशी संपर्क करा. आपल्या उद्योग, व्यवसाय आणि व्यापाराची मी आपल्याला माहिती माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देऊ शकतो की जेणेकरून की त्यांना तुम्हाला ग्राहक मिळू शकतो. फक्त तुमची विश्वसनीयता, तुमच्या उद्योगाचे फोटो वगैरे मला पाठवा आणि तुम्ही तिथं काम करणारे माणसं ते काय जे काही प्रक्रिया करतो त्याविषयीची माहिती मला आपण पाठवा. त्या दिशेनं मी त्याची शहानिशा करून ती माहिती माझ्या या Hanumant Bhopale यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न मी तुम्हाला सहकार्य करू शकेल. धन्यवाद.